काय प्राइस आहे? घरच्यांनी सांगितले आता लग्न करायचं म्हणून कपाट बघायला.
सांग्या मला इथं कुठं खोपच्यात घेऊन आलाय काय माहिती. संग्राम मोरेची गर्लफ्रेंड भेटली इथं एक. मित्रांनो, कपाट आणायला चाललोय. कपाटाची खूपच गरज आहे घरी. एक कपाट इथं, एक कप्पा सुद्धा आहे इथं. एक एक निघलेलं आहे, बसून देते बहुतेक.
बाकी नाही, प्लायवूड कशा करते एकदम इकडे बी हो का. ते काय पट्टी चिकटायची मशीन चिकटा चिकटते ते, त्याचं काय नाही.
हा हा,
ही फक्त कपड्याला पाहिजे तर मग बघा ही ओके, उलट लई मोठी अलमारी ना तेवढी.
ह्याची पण प्राइस तेवढीच आहे का? हा हा हा
काय प्राइस आहे?
दोन हजार. ही काय चपलीच दिसते, चपलीच छोटस कप्पा. कटिंग पुलापाशी उभा आहे मी आता सध्या. इथं कपाट खूप चांगले आहेत, मस्त आहे. हे विषय काय झालाय, मला तिथलं एक कपाट आवडले, ते उभं कपाट आहे. घरच्यांनी सांगितलंय मला आडवं कपाट आण म्हणून. आता बघतोय पुढे जाऊन कुठलं अजून चांगलं दिसतंय का कपाट. बेडपुढच्या दुकानामध्ये संग्राम मोरेची गर्लफ्रेंड भेटली इथं एक. <laughs>
हॅलो, शादी हो गई की तुम्ही? मॅडम, लग्न झालंय का? लग्न हो मॅडम, लग्न झालंय का तुमचं? नसलं झालं तर बघा जमतंय का थोडंफार का?
दुसरं दुकान. किती कप्प आहेत? एक, दोन, तीन कप्प. ह्याची काय प्राइस?
सहा दोनशे पन्नास.
आता विषय काय झालाय, आतमध्ये जे कपाट होतं त्याची प्राइस किती होती माहिती का? सहा हजार दोनशे पन्नास. लास्ट प्राइस ड्रॉप करून पाच हजार आठशे पर्यंत देतात. कपाट तसं बघायला गेलं तर चांगलं दणकट आहे, पण प्राइस खूप जास्त आहे. काय करायचं आता? नेक्स्ट नेक्स्ट दुकान. अय सोंगडा, अरे नाही तिथं रील्स बघत बसतोय का तू?
बोल ना.
रील्स बघायचं कमी कर.
ओके सर, त्या मॅडमशी काय जुळतंय का बघू ना.
कसं
चला
अरे यार, कोराळ्यात एवढं एकच दुकान आहे का? एवढं
बरेच आहे, चला तुम्ही फक्त
ओळखीच आहे का?
चला
संग्राम मोरेंची ओळख खूप आहे, त्याच्यासाठी घेऊन आली मी त्याला कपाट बघण्यासाठी. भेटूया आता तिसऱ्या दुकानात. तिसरं दुकान
बघू ना, तरी येतो मी तुझ्या.
कुठे गेले हे? फोन ठेवू बाळा आणि त्यांना बोलू.
शेठ, आम्ही आलो कपाट बघाय.
काय बघायला आले?
कपाट
कपाट कपाट.
सचिनच्या घरच्यांनी सांगितले आता लग्न करायचंय म्हणून कपाट बघायला आलो.
काय संबंध? काय ऐकू नका, बाद आहे.
नाही नाही, ह्यांना लग्न करायचंय म्हणून सांगितले कपाट, त्यामुळे कपाट आम्ही चौथं दुकान आहे आता.
नाही नाही नाही, संग्राम मोरेंचं लग्न आहे ना, माझ्यापेक्षा मोठा आहे तो, माझ्यापेक्षा मोठा आहे तो.
ठीक आहे, मला तर करायचं. मागाशी आमच्या मॅडम मागाशी आमच्या मॅडम भेटल्या ऑलरेडी, त्या काय अडचण नाही, त्यांच्यावरच करायचं.
हम्म हम्म बोलव ना, कुठे ते?
इथं आलतो, हे बंद झालं आत्ताच पाच मिनिटापूर्वी. पाच मिनिटाचा लेट झालाय फक्त. आर्यन मॉल, वडगाव निंबाळकरचं चौथ्या ठिकाणी आमचं चेक करायचं, पाचव्या ठिकाणी जायचं. आहेत ना अजून?
हो, आहेत ना सर.
भेटूया पाचव्या आता दुकानात. सांग्या मला इथं कुठं खोपच्यात घेऊन आलाय काय माहिती. इथं फर्निचरचं दुकान आहे म्हणतोय, मला इथं काय घंटा दिसा ना. आतमध्ये खोपच्यात घेऊन आलाय. कुठे सांग?
कुठं?
कुठे?
वडगाव.
अरे ती फर्निचरचं दुकान कुठे आहे ते सांग.
अरे इथंच होतं रे.
हम्म, गायब झालं. आता डायरेक्ट बाहेर जाऊ. बाहेरच्या बाहेर जी दुकान आहेत ना तेच सांग मला फक्त. काय नाही, एवढ्या आत खोपच्यात घेऊन आलाय, दोन तीन किलोमीटर आत घेऊन आलाय.
ठीक आहे सर.
गाडी नुसती लावली इथं. भेटूया आता परत पाचव्या दुकानात. पाचव्या ठिकाणी चेक केलेलं आहे कपाट, पण मला काही आवडलं नाही तिथं कपाट. आणि तिथला काही मी व्हिडिओ काढलाच नाही, काढता नाही आला मला. अजून आहे का पुढं कुठलं?
आता पुढं नाही ना, मग नेरेला जायचं का?
नाही, आता घरी जायचं. बघू आता घरच्यांना दाखवतो. जिथं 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 गेलोय मी तिथले तिथले फोटो काढलेत कपाटांचे. आता घरच्यांना जसं आवडेल ती सांगतील मला. मग उद्या न्यायला येणार. आता किरसुनी पडली का रात्री चालू, थोडस लवकर यायला पाहिजे होतं. संग्राम मोरेमुळे उशीर झाला मला, नाहीतर लवकर आलो असतो. आम्ही आहे आता कटिंग पुलावर, चाललोय आता घरी.
दारू पिऊन पडले त्या रोख येते रोख.
काय माणसं पेतात, निर्लज्ज माणसं दारू पेतात.
पडला उमा.
भेटू आता पुढच्या व्लॉग मध्ये. हा व्लॉग मी इथं संपवतोय.